कल्याण-कर्जेत महामार्गावर खरवईच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर भला मोठा खड्डा आहे. मात्र वळणावर असलेल्या या खड्ड्याभोवती कोणत्याही प्रकारची सुरक्षा पट्टी नसल्याने अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. कारण मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची वर्दळ असलेल्या या रस्त्याच्या वळणावर मध्यभागी हा खड्डा असल्याने कल्याण badlapur आणि काटई कर्जत महामार्गावरून येणाऱ्या वाहनांना वळण घेताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. शिवाय या खड्ड्याभोवती कोणत्याही प्रकारची सुरक्षा पट्टी नसल्याने मोठा अपघात घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे एखाद्याचा अपघात होऊन जीवितास धोका निर्माण होण्यापूर्वीच प्रशासनाने या ठिकाणी उपाययोजना करण्याची मागणी सर्वसामान्य वाहनचालक करतायत.